महाराज, आता नवरात्र उत्सव आलीच बघा.
होय की.
म्हणजे आता आपल्या लेकीबाळी दांडिया खेळणार, गरबा खेळणार. महाराज, अगदी कसा थाटात उत्सव साजरा होणार बघा यंदा.
थाटा तर होईल तानाजीराव.
हा महाराज.
पण आता आपल्या लेकीबाळीने दांडिया आणि गरबा खेळत बसणे हे महत्वाचे नाही. खरं तर आता आपल्या लेकीबाळीने हातामध्ये समशेर घेऊन रणांगणात उतरावयास हवे. कारण जे जगदंबा मातेने आठ आठ हातामध्ये शस्त्र घेऊन शत्रूंचा 9 दिवस आणि 9 रात्र संहार केला ना, त्या जगदंबा मातेचा पराक्रम हे आपल्या लेकीबाळीस कळावयासच हवा. काय?
अगदी खरं महाराज, चुकलंच बघा. यंदा लेकीला दांडी आणि गरबाला नाही पाठवणार महाराज, दुर्गा माता दौडला पाठवणार.
आई भवानी तुझ्या धगीने सांभाळता पाविला गे.